Hey guys, my name is Jyoti. Welcome to my channel Food Books and Music. त्यामध्ये बुक्स या वर्डखाली अंडरलाईन करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. थोड्या दिवसांपूर्वी मी एक शॉ शॉर्ट व्हिडिओ म्हणजे रील एक टाकली होती की वाचनप्रेमी म्हणून मी एक पुस्तक वाचायला स्टार्ट केलं होतं थोड्या दिवसांपूर्वीच. आजकालच्या जगात वाचनप्रेमी या जर व्हिडिओला जरा बरे व्ह्यूज येत असतील तर ते पुस्तक वाचल्यानंतर त्याचा एक रिव्ह्यू पण देऊया म्हणून मी हा व्हिडिओ शूट केला. तर सगळ्यात पहिल्यांदा तर मी याच्या आधी सगळे जे माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत, फर्स्ट वर्ड फूड आहे, त्याच्याबद्दल मी सगळे आज आतापर्यंतचे एक वीस पंचवीस व्हिडिओ असतील माझे, ते सगळे फूड रिलेटेड आहेत. तर बुकचा पहिलाच व्हिडिओ आहे आणि रिव्ह्यू करताना मी अशी पहिल्यांदाच येते. जर काही व्हिडिओमध्ये चूक झालेली असेल किंवा चुकीचं काही वाटलं तर इग्नोर करा, फक्त पॉझिटिव्ह गोष्टी घ्या आणि जर काही वेगळं वाटत असेल तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की कळवा, मी त्याच्यावरती काम करून नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते सुधारणा करेन. ठीक आहे. तर परवा एक मी रील बघितली, त्यामध्ये त्या रीलमध्ये रावणाबद्दल खूप पॉझिटिव्ह बोललं गेलं होतं आणि त्यामध्ये कमेंटमध्ये सुद्धा बऱ्याच असे रावणाबद्दल पॉझिटिव्ह अशा गोष्टी मला वाचायला भेटल्या. आपल्याला रावणाबद्दल त्याच्या आधी काहीच माहिती नव्हतं. एखादी रील आली आणि त्याच्यावर आपण पॉझिटिव्ह विचार करू लागलो म्हणजे त्या विषयातली आपल्याला खोली माहिती नाही आणि आपण असा विचार रावणाबद्दल पॉझिटिव्ह करू शकतो असं मला जाणवलं. तर मी म्हटलं की बाबा आपण पण वाचून बघूया काय आहे नक्की रावणाबद्दल. थोडाफार इकडे तिकडे सर्च वगैरे केल्यावर मला समजलं की शरद तांदळे सरांनी एक पुस्तक लिहिलं आहे रावणावर. त्यांनी खूप अभ्यास वगैरे करून हे पुस्तक लिहिलं आहे. हे बघा, हे रावण राजा राक्षसांचा ॲमेझॉनवरती अवेलेबल आहे. चारशे बत्तीस पानांचं पुस्तक आहे. पुस्तक म्हणण्यापेक्षा मी ह्याला कादंबरी म्हणेन. चारशे बत्तीस पानाची कादंबरी आहे. तुम्ही पण नक्की वाचा. विषयाची खोली किती आहे हे तुम्हाला नक्की समजेल. आता माझा याबद्दलचा अनुभव मी सांगते तुम्हाला. रावणाबद्दल पॉझिटिव्ह जे बोललं गेलं ते सगळं खरं होतं. बुद्धिम बुद्धिबळ जे आहे, चेस आपण ज्याला म्हणतो, बुद्धिबळाचा शोध मंदोदरी आणि रावण यांनी लावला असं या पुस्तकात आहे, म्हणजे आहे ते खरंच असेल, त्यांनी लावला. रुद्रवीणा जी आहे त्याचा पण शोध रावणानेच लावला. संगीतात त्याची रुची होती त्यामुळे त्यानं हा शोधही लावला. आधी राक्षस संस्कृती नव्हती, राक्षस संस्कृतीचा संस्थापक हा रावणच आहे. दै दैत्य असुर आणि या सगळ्या अशा छोट्या छोट्या जमातींना एकत्र आणून रावणाने राक्षस संस्कृती स्थापन केली आणि राक्षस संस्कृतीचे काही नियम वगैरे त्याने स्वतः बनवले. ठीक आहे. जनतेचा खूप विचार करणारा राजा होता. जनतेला सुखात जनतेला सुखात बघावं, जो कोणी असेल तो स्वातंत्र्याने जगेल वगैरे असा असा राजा होता. राजा चांगलाच होता, महान होता, महादेवांचा भक्त होता. ऑब्व्हियसली त्यांनी जे शिवतांडव जे आहे ते सगळे म्हणतात की रावणाने रचलेलं आहे वगैरे काहीतरी असेल. तर ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी त्याच्या रावणाच्या ह्या पुस्तकामधून आपल्याला समजतात. पण जशा नाण्याला दोन बाजू असतात तसेच रावणालाही दोन बाजू आहेत. आता मी पहिली बाजू तुम्हाला सांगितली सगळी पॉझिटिव्ह, जी की रावणामधल्या क्वालिटीज होत्या. आता मी रावणाची दुसरी बाजू सांगते. रावण हा ऋषी विश्रवांचा पुत्र. कुबेरांनी काय केलं, रावणाची आई मावशी वगैरे ज्या होत्या त्या सगळ्या दासी म्हणून यांच्याकडे पाठवलं, विश्रवा ऋषींकडे पाठवलं. विश्रवा ऋषींनी लग्न न करता त्यांच्यासोबत दुष्कृत्य वगैरे केली आणि रावण, विभीषण, कुंभकर्ण, महा महापार्श्व, महोदर, खरदूषण वगैरे ही सगळी मुलं, शूर्पणखा वगैरे ही सगळी मुलं त्यांना झाली. इथं चूक कुणाची होती? विश्रवा ऋषी, कुबेर. कुबेरांनी काय दासी म्हणून पाठवलं होतं. राजा वगैरे झाल्यानंतर त्यांचा सूड वगैरे, कुबेरांचा सूड वगैरे रावणाने घेतला प्रॉपर, बाबा जाऊन लढाई केली. इथपर्यंत रावण चांगला वाटला. पण ह्या गोष्टी वाचनात येणं खूप गरजेचे आहे. तर रावणानं काय केलं, कुबेरांचा सूड घेतला. नलकुबेरांची पत्नी रंभा, अप्सरा रंभा, आईवर विश्रवा ऋषींनी आईवर आणि मावशांवर केलेल्या दुष्कृत्यांचा बदला म्हणून रावणाने नलकुबेरांची पत्नी रंभा, जी की स्वतः त्याची मुलगी ह्या नात्यात होती, म्हणजे सून आणि मुलगी या नात्यात होती, तर तिच्यासोबत रावणाने दुष्कृत्य केलं. मग मला असं वाटायला लागलं की बाबा खरंच आज आपण रावणाला दुष्ट म्हणतो हे खरंच बरोबर आहे. त्याने जितकी चांगली कामं केली तितकीच वाईट कामंसुद्धा केली. अनेक स्त्रियांसोबत दुष्कृत्य केली त्याने आणि एक दोन विवाह केले. आणि खूप सारे लोक असे म्हणतात की रामायण घडण्यापाठीमागं, रामायण आणि महाभारत घडण्यापाठीमागं स्त्रिया होत्या, म्हणजे एका स्त्रीमुळं रामायण घडलं असं म्हणतात. तर मला हे पुस्तक वाचून खरंच वाटलं की स्त्रीमुळेच घडलं, पण ती स्त्री सीतामाता नव्हत्या, शूर्पणखा होती. कशी शूर्पणखा होती, काय होती हे तुम्हाला पुस्तक वाचल्यानंतर सगळं समजेल. सुडापायी झालेलं रामायण आहे. बाकी आपण येऊया आपले आवडते हनुमान. लंका जाळणं, अशोकवन वगैरे उद्ध्वस्त करणं, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या होत्या. हे सगळ्या चम चमत्कारिक वाटल्या. रावणाला सुद्धा हे सगळं म्हणजे भले सुरुवातीपासून कितीही रियालिटीशी त्यांनी कनेक्ट केलं असेल सगळं, पण तिथं जिथं श्रीराम, लक्ष्मण आणि हनुमान हनुमान श्री हनुमान ह्या सगळ्यांची गोष्ट जेव्हा येते त्यावेळी खरंच हे चमत्कारिक वाटतं. बाकी हे पुस्तक आपल्याला रावण किती चांगला होता, महान होता हेच सगळं सांगतं. शेवटी मी एवढंच म्हणेन की रावण जर खरंच महान होता वगैरे, आणि इतकं सांगितलं नाही या पुस्तकात की आईबद्दल खूप आदर होता, आईचा शब्द म्हणून विभीषणाला त्यानं खूप चांगलं सांभाळलं वगैरे, भावंडांना वगैरे खूप चांगलं सांग सांभाळलं, कधीच हे केलं नाही. तर मला हे सांगा, आईवर आईवर झालेल्या दुष्कृत्यांची जर रावणाला जाणीव असती तर नलकुबेराची पत्नी अप्सरा रंभा आणि कुशध्वज ऋषी जे होते त्यांची मुलगी देववती आणि अशा अनेक ज्या स्त्रिया होत्या त्यांच्यासोबत दुष्कृत्य करताना त्याला ही जाणीव झाली नसावी का? म्हणजे कुठंतरी रावणाला चांगलं म्हणणं पण हे आहे, पॉझिटिव्ह थिंग, म्हणजे त्याच्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टी होत्या त्यांना तुम्ही चांगलं म्हणा, पण रावण हा पर्सन खूप चांगला होता, महान होता वगैरे वगैरे असं म्हणणं मला तरी चुकीचं वाटतं. बाकी म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काही चुकीचं वाटलं तर कमेंटमध्ये मला चांगल्या वेळी एका चांगल्या शब्दांमध्ये मला समजवा, मी त्यावरती काम करेन आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या सुधारणा घडवून आणेन माझ्यामध्ये. तर हे पुस्तक तुम्ही नक्की वाचा, ॲमेझॉनवरती अवेलेबल आहे आणि याची किंमत आहे तीनशे ऐंशी रुपये आहे. रावण राजा राक्षसांचा. तुम्हाला रावणाबद्दल खूप पॉझिटिव्ह गोष्टी आणि खूप निगेटिव्ह गोष्टी पण त्या पुस्तकामध्ये सगळ्या समजतील. चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा आणखी तुम्हाला जर वाटत असेल की ह्या पुस्तकाची ही पुस्तकं पण चांगली आहेत, वाचून बघ आणि ह्याच्यावर रिव्ह्यू दे असं वाटत असेल तर कमेंटमध्ये मला पुस्तकांची नावं मला नक्की कळवा. मी ती पुस्तकं वाचेन आणि त्याच्यावरती रिव्ह्यू नक्की देईन. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.